आज आपण बिटाची वडी कशी करायची ते पाहूया. यासाठी मी असं साहित्य घेतलेलं आहे. बेसन, तीळ, बडीशेप, आलं लसूण पेस्ट आणि दोन हिरव्या मिरच्यांची बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या आणि बीट. आधी आपण बीट साल काढून घेतलेलं आहे ते किसून घेऊया. बीटामुळे शरीरातील आपल्या रक्तातील haemoglobin वाढतं. आपल्याला असं बीट कच्चं खा खायला आवडत नसेल तर आपण याच्या बीटाच्या वड्या अशा करू शकतो. तर हे बीट किसून झालेलं आहे, यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. बेसन दोन चमचे. बेसन जास्त घ्यायचं नाही, नाहीतर बीटाच्या वडीची चव बदलते. हिरवी मिरचीची पेस्ट दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. आलं लसूण पेस्ट एक चमचा, तीळ आणि बडीशेप आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. यामध्ये पाणी टाकायची गरज नसते कारण बीटामध्ये ऑलरेडी पाणी असतं. आता वडी आपण वाफेवर शिजवून घ्यायचे. यासाठी पातेल्यात मी असं पाणी आणि त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हाताला चिकटत असतील तर थोडंसं हाताला पाणी लावून मग अशा वड्या करून घ्यायच्यात.
यावर आपण असं झाकण ठेवून घेऊया. एक दहा मिनटं मंद आचेवरती हे वाफलून घ्यायचे.
एक पाच मिनिटांनी वडी अशी उलटून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूला ती वाफलेल व्यवस्थित. त्यानंतर वडी अशी थंड व्हायला ठेवायची, लगेच काप पाडायचे नाहीत त्याचे. थंड झाल्यानंतर मग याच्या वड्या पाडून घ्यायच्या. वडी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत वड्या पाडून घ्यायच्यात.
तर आता ही झाली बीटाची पौष्टिक वडी तयार. यावरती आता आपण कोथिंबीर पसरून घेऊया.